नोव्हेंबर 2024 रोजी समृद्धी महामार्गावरून नागपूरकडे जात असताना दीपक दादा पालवे व त्यांच्या कुटुंबाचा अपघात झाला होता. त्यांच्या गाडीचा भीषण अपघात होऊन गाडी पलटी झाली होती. त्या कठीण प्रसंगी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विष्णुभाऊ कसबे साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अमोल भाऊ चव्हाण, महाराष्ट्र संपर्क प्रमुख नितीन दादा वायदंडे, पश्चिम महाराष्ट्र कोर कमिटी अध्यक्ष नितीन भाऊ दोडके आणि सोशल मीडिया प्रमुख अनिकेत भाऊ हजारे यांनी तात्काळ धाव घेतली. गाडीची काचा फोडून संपूर्ण कुटुंबाला बाहेर काढून त्यांच्या प्राणांची सुटका केली. ही होती खरी माणुसकीची सेवा आणि धर्म. आज दिनांक 2 मे 2025 रोजी दीपक दादा पालवे आणि त्यांचे कुटुंब पूर्णपणे बरे होऊन सावित्रीबाई फुले स्मारक, पुणे येथे भेट देऊन मनापासून आभार व्यक्त केले. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विष्णुभाऊ कसबे साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अमोल भाऊ चव्हाण, पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते अनिल दादा हातागळे आणि अनेक समाजबांधव उपस्थित होते. हीच खरी समाजसेवा, हीच खरी माणुसकी.